नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. अ, शेगावचा प्रवास कसा राहिला या संदर्भात आता आम्ही जाणून घेऊ. अ, आपण बघू शकता, आता आम्ही अ, ना शेगाव रेल्वे स्टेशनवरती आहे आणि श- शेगाव रेल्वे स्टेशनवरती आता आम्ही आम- नागपूरला परत जाऊ जात आहोत. परतीचा हा आमचा प्रवास आहे. कसा अनुभव राहिला? अ, शेगाव इथे आम्ही अ, गजानन महाराजांचे दर्शन घेतले. अ, काय सांगाल, कसा राहिला तुमचा अ, शेगावचा प्रवास?
खूप छान प्रवास राहिला हा. आणि दो दोन दिवसाचा स्टे होता आमच्या. आम्ही आनंद विहारला थांबलो होतो आणि त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि तिथला जो परिसर होता आनंद विहारचा तो फारच छान, स्वच्छ, राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था आणि खूप स्वस्तामध्ये. तर असा एकूणच म्हणजे आमचा जो अनुभव राहिला, मी मी तर फर्स्ट टाइम आलो होतो यावेळेस, तर माझा अनुभव म्हणजे फारच छान, एकदम सुंदर, सुरेख अगदी.
बाबाचे दर्शन घेतले?
बाबाचे दर्शन घेतले छान.
एकूणच छान आणि सुंदर असा अ, शेगावचा अ, प्रवास राहिलेला आहे. बघू शकता, अ, हे आता शेगाववरून परतीचा प्रवास आहे. अ, नागपूरला परत जात आहो आम्ही. अ, काय सांगाल, कसा राहिला तुमचा प्रवास?
खूप सुंदर प्रवास, इतका छान झाला. तापमानानुसार आम्हाला असं वाटत होतं की प्रवास एकदम म्हणजे दुखत जाईल किंवा गरमीमुळे, आणि नेमकं म्हणजे आमच्याकडे मुलं आहेत, मुलं असल्यामुळे आम्हाला असं वाटलं कसं होईल प्रस- प्रवास, काय होईल, मुलं मुलांची तब्येत वगैरे काही खराब होईल का असं वाटत होतं, बट असं काही झालेलं नाही. आणि नेमकं म्हणजे गुरुवार असल्यामुळे तीन तासाचं आम्ही दर्शन केलेलं आहे. तीन तासामध्ये इतकं लाईन होतं आणि त्या लाईनीमध्ये आम्ही तीन तास दर्शन करायसाठी वेटिंग करत होतो आतमध्ये जायला. तर तिथे त्यात अनुभव आम्ही असा घेतला, तीन तासामध्ये आम्हाला इतकं फॅसिलिटीज मिळाली तिथे की गरमीचं तर बिलकुल आम्हाला काही जाणवलं नाही. आणि तीन तासामध्ये माझा मुलगा छोटा असून त्यांनी पण तीन तासामध्ये अं, दर्शन केले. तर त्या तीन तासामध्ये एसी, कूलर, थंड वातावरण आणि सिटिंग अरेंजमेंट सिटिंग अरेंजमेंट असून सुद्धा बाजूला एकदम वॉशरूम्स, पाण्याची सोय वगैरे एवढं सिस्टमॅटिक होतं. तीन तासाचा आम- अनु- अनुभव आम्हाला इतकं मस्त दर्शन घडलं बाबांची, खूप छान.
तुमचा काय अनुभव?
अ, माझाही खूप सुंदर अनुभव राहिलेला. आम्हाला गरमीचा काही त्रास झाला नाही, दर्शनाचा काही त्रास झालेला नाही. जसं त्या- किरण ताईंनी सांगितलं की तिथे सगळ्या सिस्टम्स बरोबर आहेत, तिथे सगळ्या सिस्टम बरोबर आहे आणि सगळे सगळे काही प्रॉपरली अरेंज आहे. त्याच्यामुळे उन्हाचा वगैरे असा काही त्रास झाला नाही. गजानन महाराजाचे खूप सुंदर असे दर्शन झालेले आहे.
म्हणजे एकूणच काय सांगाल तुम्ही, कसा राहिला तुमचा प्रवास आणि ते तीन तास काय अनुभव आहे?
अ, प्रवास अगदी सुखकर राहिलेला आहे आमचा आणि जे आम्ही दर्शनाकरता तीन तास अनुभवलेले आहे तो अ, आम्हाला तीन तास कठीण गेलेला नाही, कारण अ, प्रत्येक ठिकाणी सुखसोयी होत्या, सिटिंग अरेंजमेंट होती, पाण्याची सोय होती, कूलर होते. त्यामुळे आम्हाला तो तीन तासाचा अ, दर्शनाचा जो वेळ होता तो आम्हाला खूप काही कठीण मात्र गेलेला नाही. आणि त्याचबरोबर आम्ही ज्या ठिकाणी राहिलो आनंद विहारला, त्या ठिकाणी इतकं छान ग्रीनरी होती, हिरवा हिरवगार होतं की मुलांना ते एक प्रकारचं पिकनिक सारखं वाटलेलं होतं आणि त्यांनी दोन दिवस छान एन्जॉय केलेला आहे.
तुमचा काय अनुभव?
माझा पण खूप सुंदर अ- अनुभव राहिला. खूप सुंदर जागा, राहायची सोय, दर्शनासाठी पण खूप छान वाटलं आणि फिरायला पण ही जागा छान आहे.
फार ऊन आहे साहेब, गरमी पुष्कळ होणार, यासाठी काही केलं पाहिजे, थंड पाण्याची सोय वगैरे.
तुमचा अनुभव काय सांगाल?
माझा अनुभव तर खूपच सुंदर राहिलेला आहे, एकदम सुंदर. प्रवासही सुंदर झाला. जाताना आम्ही दोन दिवस तिथं राहिलो शेगावला, खूप सुंदर दर्शन झाले, खूप सुंदर अ, व्यवस्था होती राहण्याची, खाण्यापिण्याची व्यवस्था खूप सुंदर होती. आता आम्ही परत परतीचा प्रवास आहे आमचा. आता आमचा परतीचा प्रवास नागपूरला जाऊन राहिलो, पण या खूप सुंदर आठवणी आहेत, आम्ही एकत्रित करून जाऊन राहिलो. एक
ती तीन तासाची आठवण कशी अनुभवाल, जे अ, गजानन महाराजांच्या दर्शनासाठी तुम्ही जात असताना काय आठवण, म्हणजे कसा अनुभव राहिला तुमचा?
सांगण्याचं तात्पर्य म्हणजे असं आहे <clears throat> की प्रवासाने आम्ही जरी थकले असलो तरी ते तीन तास आम्ही कमीत कमी रांगेत उभे होतो आणि आम्ही सहा किलोमीटर दर्शनासाठी फिरलो, म्हणजे रांगेत फिरलो आम्ही, जाणे येणं झालं आमचं, पण ते सहा किलोमीटरचा प्रवास आम्हाला काही कळला नाही. ते पकडून घ्या तुम्ही, एक ते पॉझिटिव्ह एनर्जी असते ही, आणि दर्शन खूप सुंदर झालं आणि आम्ही वारंवार येत राहू अशी माझी इच्छा आहे.
तुमचा अनुभव काय राहिला?
अनुभव जरा खूपच छान आहे. महत्वाचं म्हणजे गजानन महाराजांचे दर्शन आणि जो गुरुवारचा जे त्यांचा दिवस असतो त्या खूपच महत्वाचा असतो तो. त्यामुळे प्रवासात मित्रमंडळी असल्यामुळं खूपच सुंदर प्रवास झालेला आहे.
तुमचा हा परिवार आहे, लघुवेतन कॉलनीचा हा परिवार आहे आणि आम्ही संपूर्ण हा परिवार गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आम्ही शेगावला आलेलो होतो. आता हा आमचा परतीचा प्रवास आहे. दोन दिवस आम्ही अ, शेगावमध्ये एन्जॉय केला आणि गजानन महाराजांचं दर्शन सुद्धा घेतलं. कसा अनुभव राहिला ते आमच्या या सहकाऱ्यांकडून आप- आम्ही जाणून घेतला. एकूणच सांगायचं म्हणजे आनंदाचा हा प्रवास राहिला आणि खूप एन्जॉय आम्ही केला. तर आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.